वाघ म्हणजे आपला राष्ट्रीय प्राणी, पण त्याही पलीकडे वाघ हा पर्यावरण संतुलनाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. मात्र अलीकडच्या काळात वाघांचं संरक्षण आणि संवर्धन करणं अत्यंत संवेदनशील बाब झाली आहे. याच दृष्टीनं एक पाऊल पुढे टाकत राष्ट्रीय व्याघ्र संरक्षण दलानं अद्ययावत तंत्रज्ञान आणि आधुनिक साधनांचा अंतर्भाव असलेली एम स्ट्राईप्स ही प्रणाली देशभर लागू करण्याचा निर्णय आसाममधल्या काझीरंगा इथे पार पडलेल्या व्याघ्र परिषदेत नुकताच घेतला. याच अनुषंगानं एम स्ट्राईप्स ही प्रणाली आणि व्याघ्र संवर्धनाच्या सद्यस्थितीविषयी माहिती देण्यासाठी व्याघ्र संरक्षण चळवळीतले कार्यकर्ते आणि बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीचे संशोधक रोहन भगत आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
9:30च्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. आता आपण वाघांबद्दल बोलतोय आणि वाघांबद्दल प्रत्येकालाच कुतूहल असतं आणि मनात एक भीती पण असते की वाघ हा माणसाला खाणारा आहे, त्यामुळे ह्याच्यापासून आपण घाबरलं पाहिजे.
हो हो.
पण तरीसुद्धा वाघ हा एक राष्ट्रीय प्राणी आहे आणि तो बघण्यात पण एक मजा आहे असं सुद्धा लोकांना वाटत असतं आणि त्यामुळेच मला वाटतं आपण व्याघ्र प्रकल्पाकडे खूप गांभीर्यानं बघतोय. आता ही एम स्ट्राईप्स ही जी योजना आखली आहे ती नेमकी काय आहे ह्या वाघांसंबंधी, त्याच्याबद्दल सांगा.
एम स्ट्राईप्स ही ॲक्च्युली एक गस्त, म्हणजे आपण आधीच्या काळात गस्त करायचे, फॉरेस्ट गार्ड किंवा जे फॉरेस्टर लोक आहेत ते गस्त करायचे.
हम्म हम्म हम्म
तो डेटा जमा होतोय आपल्याकडे, तर तो डेटा कुठेतरी एंटर झाला पाहिजे.
हम्म हम्म
तर तो डेटा एंट्री करणारा एक सॉफ्टवेअर आहे, म्हणजे इकोलॉजिकल मॉड्यूल. म्हणजे ह्याच्यात आहेत दोन मॉड्यूल्स, एक पेट्रोलिंग मॉड्यूल आणि एक इकोलॉजिकल मॉड्यूल.
हम्म हम्म
तर ह्या दोन मॉड्यूल्स जे आहेत त्या दोन मॉड्यूल्समध्ये हा डेटा कलेक्ट केला जातो आणि तो खूप इम्पॉर्टंट असतो, म्हणजे इझिली आपल्याला ॲक्सेसेबल व्हावा.
हम्म हम्म
म्हणजे समजा कुठे गस्त केली आहे किंवा कुठल्या पार्टमध्ये नाही केली आहे, कुठल्या भागात कुठल्या प्राण्याचा वावर आहे, कुठल्या भागात म्हणजे समजा अस्वल आहे किंवा वाघ आहे किंवा बिबट्या आहे, तर हे आपल्याला गस्त करताना दिसतात किंवा त्यांची विष्ठा किंवा त्यांचा पगमार किंवा काही नाही काहीतरी आपल्याला दिसतं.
हम्म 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 हम्म
तर हे या सॉफ्टवेअर म्हणजे आपण जेव्हा डेटा घेतो तेव्हा हे आपण नोट डाऊन करतो.
हम्म
त्याच्यासोबत काही म्हणजे आपण समजा हे डेटा जेव्हा आपण एकत्र नकाशावर टाकला तर आपल्याला एकाच नकाशावर सगळं, म्हणजे या बसल्या जागेवर आपल्याला डेटा दिसतो की बघा, म्हणजे लाईक इथे पेट्रोलिंग कमी आहे किंवा इथे जास्त केली आहे आपण, किंवा इथे आपल्याला गरज आहे अजून करण्याची, किंवा इथे आपण काहीच काम नाही केलंय.
हम्म हम्म. अच्छा. हम्म हम्म
ह्याच्याच सोबत अजून इलिगल ॲक्टिव्हिटीज, म्हणजे जसं की झाडं कापणं किंवा पानं किंवा तेंदू जमा करणं किंवा कुठे ट्रॅप लावणं किंवा स्नॅर लावणं किंवा म्हणजे प्राणी पकडायला जी जाळे लावतात ते, किंवा अजून काही इलिगल ॲक्टिव्हिटीज असतात त्या पण ह्या ह्याच्यात नोट डाऊन केल्या जातात.
हम्म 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 हम्म
आणि ह्याच्यात अजून असं आहे की GPS खूप महत्त्वाचा भाग आहे या सॉफ्टवेअरचा.
हम्म हम्म हम्म
आणि तुम्ही प्रत्येक गोष्टीचा जो GPS location घेता आणि ह्याच्यात मॅप करता म्हणजे नकाशावर, तेव्हा आपल्याला कळून येतं की आपण कुठे म्हणजे कुठले एरिया प्रॉब्लेमॅटिक आहेत, समजा एक पार्क घेतला आपण तर त्या पार्कमधला कुठला एरिया प्रॉब्लेमॅटिक आहे, कुठला नाही आहे, किंवा कुठे आपल्याला अजून जास्त भर द्यायची गरज आहे, हे आपल्याला कळून येतं.
हम्म हं. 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 हं, हं, हं. म्हणजे खूप चांगली आणि अद्ययावत अशी अत्याधुनिक तंत्रज्ञान असलेली आपण आता यंत्रणा उभारणार आहोत.
हो हो.
पण ह्याची अंमलबजावणी नेमकी कशी काय होणार आहे?
अंमलबजावणी म्हणजे आधी 2014 साली याचा फर्स्ट फेज पार पडला.
हं.
म्हणजे आपण त्याला एक्सपेरिमेंटल बेसिसवर केलं असं म्हणू शकतो, कारण भारतातल्या 7 व्याघ्र प्रकल्पांमध्ये हा आधी वापरला गेला सॉफ्टवेअर हे, आणि त्यात मग कसं कळून आलं की हे खूप इफेक्टिव्ह आहे सॉफ्टवेअर.
हं. हं.
म्हणजे त्याच्यावरून आपल्याला कळून आलं की कुठे प्रॉब्लेम्स आहेत किंवा कुठे काय वावर आहे प्राण्यांचा, किंवा काय एरियाजमध्ये लोक म्हणजे जसं लोक येतात आतमध्ये झाडं तोडायला किंवा कुठल्या बांबू किंवा कुठल्याही पाळ, तर तिथे कुठे कुठे येतात हे आपल्याला ह्याच्यातून कळून आलं.
हं. हं. हं.
आणि ह्या 7 टायगर रिझर्व्हचा जो रिझल्ट आला तो रिझल्ट पाहता NTCAनी असं ठरवलं की हा आपण जर सगळ्या म्हणजे भारताच्या 50 टायगर रिझर्व्हमध्ये जर आपण केला हा, तर ह्याचा प्रभाव किंवा पॉझिटिव्ह रिझल्ट चांगला असेल.
हं. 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 बरं, ड्रोनचा पण वापर करावा असं आता ते पण तंत्रज्ञान घेण्याच्या प्रयत्नात आहेत वन विभाग, तर त्याचा सुद्धा उपयोग होऊ शकेल मग?
हो. हो, ड्रोन्सचा उपयोग होऊ शकेल, पण एक म्हणजे ड्रोन्समध्ये कसं असतं की मेनली फ्लॅट टेरन किंवा समतल जमीन असेल त्या एरियात जास्त आपण बघू शकतो.
हं. अच्छा, डोंगर वगैरे असेल तर होणार नाही.
हा, तर म्हणजे युजली आपण डोंगर जर गेलं तर काय आपण एरिया जेवढा कव्हर होतो तेवढा नाही होणार ड्रोन्सनी.
हं. हं. हं, हं. हं, हं, हं.
आणि सेकंड म्हणजे ड्रोन्स यूज केल्याने मॅनपॉवर जी आहे ती कमी लागेल.
हं. खूप सेव्ह होईल.
हो
बरोबर आहे. पण आपण मध्यंतरी खूप ऐकत होतो जय नावाचा जो वाघ होता तो गायब झाला असं, तर अशा गोष्टींसाठी ह्या एम स्ट्राईप्सचा सुद्धा खूप उपयोग होऊ शकणार आहे.
हो हो. हो, कारण जय हा टायगर गायब झाला ठीक आहे, पण तो कसा झाला, कुठे गेला किंवा कुठे जात होता आणि कुठून गायब झाला याच्याबद्दल कोणाकडेच आपल्याकडे माहिती नाही आहे.
हं. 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 हं.
हे आपण दुर्दैव म्हणू शकतो आपलं, कारण एवढी टेक्नॉलॉजी आपल्याकडे असताना आपण त्याच्याबद्दल जे माहिती करू नाही शकलो.
हं. हं.
आणि प्रॉब्लेम इथे येतो की कॉलर केलेला टायगर जेव्हा गायब होतो हा प्रॉब्लेम आहे.
हां, म्हणजे त्याला लावलेली होती खरी ती चीप.
कॉलर होता त्याला आणि कॉलर असताना वाघ गायब होणं, मग त्यात आता एम स्ट्राईप्स कसं हेल्पफुल ठरू शकतं किंवा मदत करू शकतं.
हो. हं. हं. हं.
आपण जेव्हा गस्त करतो तर गस्त करायला असं काही टाइम नाही की बाबा हा आत्ता तुम्ही सकाळी गेला संध्याकाळी जाऊ नका, कोणीही जाऊ शकता.
हं, हं.
तुम्ही सायकल घेऊन जा, बाईक घेऊन जा, इव्हन गाडी घेऊन जा फॉरेस्ट डिपार्टमेंटची.
हं. हं. हं.
गस्त आहे, ती गस्त तुम्ही कशीही केली, चालत केली तर खूप अतिशय चांगलं आहे. आणि जेव्हा तुम्ही गस्त करता तेव्हा तुम्हाला कळतं की हा या भागात हा वाघ दिसला मला. आता आपलं जे जंगल आहे ते बीट म्हणजे बीट सिस्टीममध्ये चालतं. बीट आहे, रेंज आहे, असं म्हणजे एक सिस्टम. बीट त्यातलं सगळ्यात लोएस्ट आहे. तर बीटमध्ये एका बीटमध्ये एक बीट गार्ड असतो, तो गस्त करतो युजली. तर तो बीट गार्ड सकाळी किंवा संध्याकाळी जातोच. तर तसं कंटिन्युअस जर आपण डेटा जमा केला तर आपल्याकडे ह्या वाघांविषयी एक माहिती असेल की बाबा हा हा वाघ कुठून कुठे जातोय किंवा, तर हे खूप इफेक्टिव्ह असं सॉफ्टवेअर आहे असं म्हणेन.
बरोबर आहे. पण आपण जेव्हा म्हणतो की वाघ बचाव किंवा व्याघ्र प्रकल्प आपण खूप राबवतोय, नेमकं वाघांचं महत्व आपल्या हे जे आपण म्हणतो ना की एक निसर्ग शृंखला आहे, तर त्यात वाघांचं महत्व काय काय आहे नेमकं, की म्हणून आपण वाघांना जास्तीत जास्त बचावण्याचा प्रयत्न करतोय?
एक तर मी म्हणेन की समजा कुठल्या एरियात चितळ किंवा काय जास्त झाले, कुठलेही प्राणी जास्त झाले तर ते आपण कमी किंवा मेंटेन कसं करणार, एक इकोलॉजिकल बॅलन्स ही आपण टर्मिनॉलॉजी जर वापरली, इकोलॉजिकल बॅलन्स कसा ठेवायचा किंवा मेंटेन कसा करायचा. एका वाघाला साधारण तरी पण 50 ते 60 चितळ लागतं महिन्याला. असं जर आपण एक धरलं, एक उदाहरण जर धरलं खाण्यासाठी, तर तो वाघ ते चितळला मेंटेन करतोय, चितळ गवतावर जगलाय. तर आपण जेव्हा वाघाचं संवर्धन करतो किंवा संरक्षण करतो तेव्हा त्याच्यामुळे आपण इनडायरेक्टली पूर्ण जंगलाचं कन्झर्वेशन करतो असं म्हणायला लागेल. बरोबर आहे.
म्हणून म्हणजे वाघ हा सगळ्यात टॉपला आहे.
हो, आणि टॉप प्रिडेटर असं म्हणतात आणि अम्ब्रेला स्पीशीज हे एक टर्मिनॉलॉजी आहे की वाघाचं जेव्हा संवर्धन होतं तेव्हा आपण बाकीचे जे प्राणी आहेत जंगलातले त्यांचं पण संवर्धन, बॅलन्स आपण मेंटेन करतो.
बॅलन्स बरं, एक कुतूहल म्हणून आपल्या देशामध्ये आता नेमके वाघ किती आहे, त्याची एक्झॅक्ट संख्या आहे?
एक्झॅक्ट म्हणजे असं ही ऍक्च्युअल एक्झॅक्ट संख्या तुम्ही कधीच कॅल्क्युलेट नाही करू शकत, कारण ह्याचा एक मिड पॉईंट आहे हा 2226, that's the point. तर म्हणजे एक त्याच्यापेक्षा काही व्हॅल्यू जास्त किंवा काही व्हॅल्यू कमी, पण एक म्हणायचं म्हणजे एक मिड व्हॅल्यूला येते आपण दरवर्षी, म्हणजे दर 4 वर्षात एकदा गणना होते तेव्हा एक आपण येतो त्या टर्मिनॉलॉजी.
2226 बरं, आपण मानव आणि वाघाचे संबंध म्हणजे तो जंगलातल्या प्राण्यांशी त्याचे संबंध वेगळे, पण मानव आपण असं म्हणतो की आपण त्यांच्यावर अतिक्रमण करतोय जंगलावर म्हणून ते आपल्या घरात आता बाहेर पडायला लागले, तर मानव आणि वाघाच्या संबंधांमुळे सुद्धा आपल्या वाघांची संख्या कमी होती असं वाटतंय का?
आत्ताची वाघांची संख्या कमी होते असं आपण म्हणू नाही शकत, कारण म्हणजे युजली जसं आपण जर फिगर्स काढले तर 2015ला 15पेक्षा 2016मध्ये जास्त वाघ मेले असं NTCAच्या रेकॉर्डनुसार.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे नॅचरली पण मरू शकतात, म्हणजे त्यांच्या वयोमानाप्रमाणे.
नॅचरली पण त्याच्यात सगळं आहे, ते सगळे आले त्याच्यात.
हां.
मग त्याच्यात पण आता जसं तुम्ही म्हणता की आतमध्ये म्हणजे आतमध्ये लोक तर म्हणजे आमचं एक, आम्ही जसं मी एक काम करत होतो SLTP Satpura landscape tiger programme, हे एक उत्तम उदाहरण आहे ज्यात आम्ही लोकांना म्हणजे लोकांपर्यंत पोहोचून त्यांना शिकवलं की कॅमेरा ट्रॅपिंग हे कशी करायची आणि त्याच्यामुळे त्यांना कळालं की आजूबाजूच्या परिसरात कुठले जंगली जनावरं आहेत.
अच्छा.
आणि असं आपण जर अवेअरनेस क्रिएट केली किंवा त्यांना असं दाखवलं की ही आपली संपत्ती आहे आणि हे आपण वाचवायला पाहिजे.
कुठे वाघ आहेत, आपली संपत्ती आपण वाचवायला हवी. ते जाता जाता तुम्हाला मी विचारणार होतं की लोकांना तुम्ही आवाहन काय कराल या निमित्तानं?
की एक म्हणजे आपण जेव्हा व्याघ्रगृह म्हणजे व्याघ्र प्रकल्पात जातो, वाघ बघण्याच्या दृष्टिकोनात जातो, पण वाघाच्या व्यतिरिक्त असे बरेचसे पक्षी आहेत किंवा बाकी प्राणी आहेत ते पण बघायला हवेत आपण. फक्त वाघ एक वाघ नाही झालं पाहिजे. दुसरं म्हणजे की काही नियम असतात कुठल्याही जंगलाचे की वाघ दिसला की सगळे आपण एकाच त्याला घेरा करून होतो, त्याच्यामुळे थोडंसं हे होतं, प्रॉब्लेम्स होतात, म्हणजे वाघ अटॅक किंवा करू शकतो किंवा असं होतं. तर ते न होता थोडंसं एक पॉलिसी आणि रूल्सनुसार आपण थोडंसं वागावं असं मी म्हणेन.
बरोबर. तुम्ही या एम स्ट्राईप्सच्या निमित्तानं आलात आणि वाघांबद्दलची खूप चांगली माहिती दिलीत आणि ही योजना कशी आहे त्याबद्दलची खूप चांगली माहिती दिलीत, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.